नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. जाणून घेऊयात Mithun राशीबद्दल. दोन हजार तेवीस हे साल Mithun राशीच्या व्यक्तींना बऱ्यापैकी चांगलं गेलेलं आहे. कमवाल तेवढं गमवाल ही गोष्ट Mithun राशीच्या व्यक्तींनी यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली लक्षात ठेवायची आहे. कारण Mithun राशीच्या व्यक्तींसाठी भाग्यस्थानामध्ये शनिदेव, त्याचबरोबर करिअर स्थानामध्ये राहू आणि लाभस्थानामध्ये बृहस्पती जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे वर्षारंभी विराजमान आहेत. तर Mithun राशी असलेल्या व्यक्तींच्या आयुष्यात दोन हजार चोवीस वर्षात अनुकूलतेचे आणि प्रगतीचे वारे हे शंभर टक्के वाहणार आहेत. शनीचं पाठबळ परिस्थितीत अनुकूल बदल निश्चित घडवून आणण्यास कारणीभूत ठरेल. आजार आणि शत्रूचं भय तुम्हाला नसेल. यावर्षी आर्थिक लाभाचा जर विचार केला तर तो शंभर टक्के होईल. त्यामुळे वर्षभर आर्थिक चणचण तुम्हाला भासणार नाही. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये घरात उत्साहाचं वातावरण राहील आणि तसंच कायम भरभराटीची परिस्थिती तुमची राहील. या परिस्थितीत महत्त्वपूर्ण कामं जरूर पूर्ण करून घ्या. त्याचप्रमाणे या काळात अनावश्यक खर्च सुद्धा तुम्हाला करावा लागणार आहे. काही गौप्य स्फोट यावर्षी झाल्याने मन थोडंसं विचलित होईल. यावर्षी घरात शुभ कार्य निश्चित घडून येतील. परिश्रमाचं योग्य फळ तुम्हाला नक्की मिळेल. शेती, जमीन, घर, फ्लॅट, प्लॉट इत्यादी संबंधीची कोणतीही रखडलेली जी कामं असतील ती दोन हजार चोवीस सालात शंभर टक्के मार्गी लागतील. मार्च आणि एप्रिल महिन्यात जमीन खरेदीसाठी किंवा जमिनीत इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अतिशय अनुकूल काळ आहे. मात्र दस्तऐवजांवर काळजीपूर्वक त्याचं परीक्षण करून, वाचूनच चौकशी करून त्यावर सही करा. फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आवक यावर्षी व्यापाऱ्यांची निश्चित वाढेल, त्यामुळे योग्य गुंतवणूक तुम्ही करू शकाल. कुटुंबात शांतता आणि समृद्धी तुमची निश्चित कायम राहील. घरात नवा पाहुणा येण्याचे संकेत सुद्धा दोन हजार चोवीस सालात ग्रहमान देत आहे. अर्थात संतती प्राप्तीचा योग या वर्षी आहे. समाजात प्रतिष्ठा तुमची वाढीस लागेल. रोजगाराच्या नव्या संधी नोकरदार वर्गाला यावर्षी प्राप्त होतील. ज्यांना घशाचा किंवा टॉन्सिलचा त्रास आहे आणि ज्यांना त्वचेची समस्या आहे त्यांनी सप्टेंबर ते डिसेंबर या महिन्यांच्या दरम्यान विशेष खबरदारी घ्यावी. यावर्षी नोकरी आणि व्यवसायात निश्चित प्रगती करणार आहात. नोकरीच्या संदर्भात मार्च नंतर परदेशात जाण्याची किंवा ऑनसाईटला जाण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांना संधी मिळू शकते. यावर्षी पदोन्नती किंवा नोकरीत बदलाच्या संधी शंभर टक्के मिळतील. व्यवसायातील आनंद मध्यम आहे, परंतु मार्च महिन्यात थोडासा त्रास तुम्हाला याविषयी होऊ शकतो. ऑगस्ट नंतर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचं जर काही प्लॅनिंग करत असाल तर ते करू शकता. यावर्षी तुम्ही सोने किंवा हिऱ्याचे दागिने देखील खरेदी कराल. वर्षाच्या पहिल्या दोन महिन्यात पैसे खर्च होत राहतील. यावर्षी पैसा येईल पण खर्चही जास्त होणार आहे. घर बांधणी, मुलांचं शिक्षण इत्यादीवर पैसे जास्त खर्च होतील. आता Mithun राशीच्या लोकांनी उपासना कोणती करायची आहे यावर्षी? तर विष्णूंची उपासना करायची आहे. आपल्याला जर सहज शक्य झालं तर तिरुपती बालाजीचं दर्शन तुम्ही यावर्षी करू शकता. दररोज विष्णू सहस्त्र नाम स्तोत्राचं पठण आपण जरूर करावं. त्याचबरोबर श्री विष्णवे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप तुम्ही यावर्षी करून भगवान विष्णूंची कृपा संपादन करून घेऊ शकता. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.